तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकच्या पांडवलेणी परिसरात. पांडवलेणी पर्वत आपण समोरच्या बाजूला बघू शकतो आणि या पांडवलेणीच्या अगदी जवळ म्हणजे फक्त दीडशे मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. त्यासोबतच फाळके स्मारकच्या अगदी बाजूला आपला हा प्रोजेक्ट असणार आहे, जो की आहे वैष्णवी वृंदावन पार्क. या ठिकाणी आपल्याला टू बी एच के आणि थ्री बी एच के चे प्रीमियम फ्लॅट बघायला मिळत आहेत, ज्यामध्ये पहिले दोन फ्लोअर हे टू बी एच के फ्लॅटसाठी असणार आहेत, जिथे आपल्याला एका मजल्यावर दोन फ्लॅट बघायला मिळतात आणि बाकी वरचे जवळपास पाच फ्लोअर हे वन फ्लोअर वन फ्लॅटचे असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला थ्री बी एच के फ्लॅट मिळत आहे, ज्यामध्ये टू बी एच के मिळतोय आपल्याला एक हजार पन्नास स्क्वेअर फीटचा आणि थ्री बी एच के मिळणार आहे एकवीसशे पन्नास स्क्वेअर फीटचा. तर आज आपण हा प्रीमियम प्रोजेक्ट बघणार आहोत, ज्या ठिकाणी मिळतोय हा सुंदरसा व्ह्यू आणि याची प्राइस सांगेल मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. वैष्णवी वृंदावन पार्क हा आपला दोन रोड कॉर्नरचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यात दोघंही साईडला इथे आपल्याला हे नऊ मीटरचे रोड बघायला मिळतात. त्यासोबतच आपला हा प्रोजेक्ट मुंबई आग्रा हायवे पासून फक्त सातशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. तर ही असणार आहे आपली allotted parking two B H K आणि थ्री बी एच के फ्लॅटसाठी. त्यासोबतच आपल्या पार्किंगमध्ये ते सीसीटीव्ही कॅमेरे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि कॉमन लाईटसाठी इथे सोलार देखील देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपली लॉबी. माझ्या पाठीमागे लिफ्ट आहे जी की आपल्या टेरेस पर्यंत प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबतच या ठिकाणी असणार आहे आपला जिना. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या टेरेसवर इथे ग्रीन जिम सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. थोडेच फ्लॅट आहे, पण या थोड्याच फ्लॅटसाठी खूप चांगल्या अम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. पहिल्या दोन मजल्यावर इथे आपल्याला दोन फ्लॅट मिळत आहेत, म्हणजे एका मजल्यावर दोन टू बी एच के मिळत आहेत, ज्यामध्ये साईज मिळते तुम्हाला एक हजार पन्नास स्क्वेअर फीटची. हे टू बी एच के आपण शेवटी बघूया. आता बघूया आपण आपल्या एका मजल्यावरचा एक फ्लॅट थ्री बी एच के मधला. चला, आणि या ठिकाणी आहे आपला हा वन फ्लोर वन फ्लॅट. सुरुवातीला इथे असणार आहे आपला मेन डोअर, वास्तूप्रमाणे मिळतोय पूर्व पश्चिम दिशेला. त्यासोबत इथे व्हिडिओ डोअर फोन सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि आपल्या या पॅसेजमध्ये देखील इथे वुडन टाइल्स आपल्याला साईडला आणि वरती सीपीव्हीसी शीट सुद्धा बसवून दिलेले आहे. आणि त्यासोबतच या ठिकाणी मिळणार आपला हा डोअर, जो की पूर्णपणे पाईनवूड मध्ये बनवलेला आहे आणि त्यासोबतच युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर हा असणार आहे आपला प्रशस्त लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय बारा फूट बाय चोवीस फुटाच्या साईज मध्ये. खूप मोठा लिव्हिंग एरिया बघायला मिळतोय आणि त्यासोबत इथे फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि अजून एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपला हा पांडवलेणीचा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी आपला प्रत्येक रूम मधून विंडो मिळते आणि त्यासोबतच आपल्या या हॉल मधून आपला double P V C door provide केलेले आहेत, म्हणजे तुम्ही या व्ह्यूचा आनंद तुम्ही तुमच्या हॉल मधूनच घेऊ शकणार आहात. आणि बाकी ही आहे आपली प्रशस्त बाल्कनी, चोवीस फुटाची बाल्कनी मित्रांनो. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि त्यासोबतच टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि तुमच्या बाल्कनी मधून हा सुंदरसा व्ह्यू इथे बघायला मिळतो.
या ठिकाणी आपल्याला कर्टनसाठी देखील इलेक्ट्रिक पॉइंट बसवून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला नव्याने इथे कर्टनसाठी तरी इलेक्ट्रिक पॉइंट करायची गरज पडणार नाही, कारण की प्रीमियम प्रोजेक्ट आहे, त्यामुळे ज्या गोष्टी इथे लागतात या सर्व गोष्टी इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. समोरच्या बाजूला असणार आहे आपला टीव्ही पॉइंट. सर्व जीएम कंपनीचे स्विच पूर्ण घरामध्ये बघायला मिळतात. चार फूट बाय सहा फुटाची टाइल्स देखील आपल्याला पूर्ण घरामध्ये इथे बघायला मिळणार आहे. तर असा हा तुमचा प्रशस्त हॉल झाला. त्यानंतर इथून पुढे आल्यावर हा असणार आहे आपला डायनिंग एरिया, ज्या ठिकाणी टेन सीटर डायनिंग बसेल एवढी मोठी जागा तुम्हाला डायनिंग साठी मिळते आणि त्यासोबतच देवघरासाठी मिळणार आहे. आणि बाकी डायनिंग एरियाच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया आणि हा असणार आहे आपला चिल्ड्रन बेडरूम. किचनच्या अगदी बाजूला आहे, कारण की हा प्रोजेक्ट आपल्याला बटरफ्लाय डिझाईन मध्ये बघायला मिळतोय. बाकी आपल्याला या बेडरूम मध्ये इथे वरती फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. प्रत्येक रूम मध्ये आपल्याला इथे फॉल सिलिंग मिळणार आहे. त्यासोबतच डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहे, एसीचा पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच टीव्ही पॉईंट सुद्धा इथे काढून दिलेला आहे. आणि बाकी दोघी साईडला विंडो मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला अगदी उत्तम मिळेल. आणि या ठिकाणी असणार आहे आपली एक सुंदरशी टेबल टॉप बेसिन, जिथे आपल्याला वॉल मोराची फिटिंग मिळणार आहे. टेबल टॉप बेसिन आणि पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट आणि सर्व वरमोराची प्रीमियम फिटिंग मिळणार आहे. आणि हे आहे आपलं प्रशस्त किचन, जे की तुम्हाला मिळतंय तेरा फूट बाय साडे चौदा फुटाच्या मोठ्या साईज मध्ये. वास्तूप्रमाणे समोरच्या बाजूला तुमचा किचन ओटा आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्या किचन मध्ये गरजेची आहे सर्व मिळते. त्यासोबतच तुम्ही तुमच्या किचन मधून देखील म्हणजे गृहिणी किचन मधून देखील हा समोर पांडवलेणीचा व्ह्यू इथे बघू शकता. त्यासोबतच तुमच्या किचन मध्ये इथे किचन ट्रॉली सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. हे पण तुमचा एक अम्युनिटीचा पार्ट आहे. खूप साऱ्या अम्युनिटीज आहेत, त्यातील ही एक. आणि बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया, मल्टीपर्पज एरिया आपण इथे म्हणू शकतो, कारण की स्टोर रूम सारखा देखील यूज करू शकतात आणि ड्राय एरिया सारखा देखील यूज करू शकतात, कारण की इथे वॉशिंग मशीन साठी इनलेट आणि आउटलेट दोघेही काढून दिलेले आहेत. तर असं झालं आपला हॉल, किचन आणि बेडरूमचा एरिया. बटरफ्लाय डिझाईन असल्यामुळे हॉलच्या त्या बाजूला दोन रूम आहेत आणि त्यासोबत या बाजूला असणार आहेत आपले हे दोन मास्टर बेडरूम. दोघांच्या सुरुवातीला इथे आपला हा एक एरिया मिळतोय. तीन बेडरूमच्या व्यतिरिक्त हा एरिया असणार आहे, जिथे तुम्ही सिटिंग एरिया देखील बनवू शकतात, कारण की लाईट आणि फॅनचा पॉईंट आपल्या इथे काढून दिलेला आहे. आणि त्यानंतर या बाजूला आहे आपला दुसरा बेडरूम, मास्टर बेडरूम. एंटर केल्या केल्या या ठिकाणी असणार आहे आपले टेबल टॉप बेसिन आणि वॉशरूम. आणि त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला इथे वॉर्डरोब साठी पण चांगली जागा मिळते, जिथे तुम्ही वॉकिंग वॉर्डरोब इथे बनवू शकतात. आणि त्यानंतर हा आहे आपला बेडरूम. खूप मोठी साईज आहे मित्रांनो, बघू शकता दोघंही साईडला विंडो आहेत आणि त्यासोबत इथे फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या बेडरूम मधून देखील तुम्हाला सेम पांडवलेणीचा व्ह्यू इथे एन्जॉय करायला मिळतो.
आणि या बेडरूम मध्ये देखील आपल्याला सर्व पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत, टीव्ही साठी देखील आणि एसी साठी देखील, आणि त्यासोबतच डबल स्विच सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं तुमचा हा सेकंड मास्टर बेडरूम. आता बघूया आपण आपला तिसरा मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला तिसरा मास्टर बेडरूम. आपण जो बेडरूम बघितला त्याला लागूनच आपला हा तिसरा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज तुम्हाला मिळते साडे अकरा फूट बाय बारा फुटाची. त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबतच आपण पाठीमागच्या बाजूला बघू शकतो मुंबई आग्रा हायवे, जो की आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा बेडरूम मला सर्वात जास्त आवडला, कारण की या ठिकाणी मिळणारा वॉशरूम बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप मोठं वॉशरूम आहे, जिथे तुम्ही जकूझीचं प्रोव्हिजन देखील करू शकता. तेवढं मोठं वॉशरूम मिळतंय. सुंदरशा वॉल टाइल्स आहे आणि वरती मिळणार आहे आपल्याला सी पीव्हीसी शीट. सर्व वरमोराची फिटिंग आपल्याला आपल्या या वॉशरूम मध्ये देखील मिळणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा थ्री बी एच के, जो की आहे एकवीसशे पन्नास स्क्वेअर फीटचा वन फ्लोअर वन फ्लॅट आहे आणि प्राइसिंग असणार आहे ऐंशी लाख रुपये. आणि टू बी एच के फ्लॅट देखील उपलब्ध आहेत पहिल्या दोन मजल्यापर्यंत. इथे एका मजल्यावर दोन टू बी एच के मिळत आहेत, जे की आहेत एक हजार पन्नास स्क्वेअर फीटचे आणि प्राइसिंग असणार आहे चाळीस लाख रुपये. लोकेशन आहे पांडवलेणी. पांडवलेणीचे अगदी बाजूला पुढे फाळके स्मारक आहे, त्याच्या देखील अगदी बाजूला आहे आपला हा प्रोजेक्ट, जो की आहे वैष्णवी वृंदावन पार्क. या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट कराच, कारण की अशा अम्युनिटीज असा प्रीमियम प्रोजेक्ट तुम्हाला कुठेच मिळणार नाहीये आणि असा व्ह्यू तर अजिबातच मिळणार नाही. तर असा होता आपला हा प्रोजेक्ट. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.